कोणतं बियाणं वापरावं, फवारणी कोणती करावं, काय करावं, त्यासाठी तुम्हाला फोन केला होता.
बर बर थोडक्यात कळवा.
माहि माहितीच नसते ना काहीच.
कोथिंबीर शेती ही फायद्याची आहे. बारा महिने ही चालते.
हम्म. हम्म, हम्म.
बारा महिने.
या कोथिंबीरच्या प्लॉटमध्ये येण्याचा एकच उद्देश आहे की बरेच दिवसापासून आपल्याला शेतकरी फोन करत होते की थोडं आपल्याला कोथिंबीर पिकाची माहिती मिळावी आणि नियोजन कसे करतात त्याबद्दल थोडक्यात माहिती मिळावी, या अनुषंगाने आपण या शेतकरीकडे आलेत. तर एक आठ दिवस अगोदर मला सरांनी फोन केले होते. तर फोनच्या दरम्यान बऱ्यापैकी चर्चा झाली. आज योग मिळाला की डायरेक्ट प्लॉटवरती आपण लाईव्ह आलेलो आहे. तर थोडक्यात माहिती आपण या शेतकऱ्याकडून घेऊयात. पहिल्याच वेळेस कोथिंबीर केलेत. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता इथं प्लॉट, जसे जणू काही शेतकरी तीन चार वर्षापासून शेती करत आहेत कोथिंबीरची, असं प्लॉट या शेतकऱ्यांनी बनवलेलं आहे. तर थोडक्यात आपण माहिती घेऊयात. तत्पूर्वी शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच जर नवीन आला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करण्यात यावे. तर नमस्कार, तुमचं नाव सांगा संपूर्ण,
नमस्कार. निटोरे चंद्रकांत विश्वांबर, सोनवती, लातूर, जिल्हा लातूर.
गाव, तालुका, म्हणजे प्रॉपर तुम्ही लातूर तालुक्यातले आहेत.
हो हो
कोथिंबीर तुम्ही पहिल्याच वेळी केलेत का अगोदर पण करत होतो?
हो पहिलीच पहिलीच वेळ पहिलीच वेळ.
पहिल्याच वेळी केलेत. आज किती दिवस झाले प्लॉटला भरून?
एकोणतीस तीस दिवस झाले.
आज तीस दिवस झालेत. म्हणजे असं समजा शेतकरी बांधवांनो, एकतीस डिसेंबरला पेरणी करण्यात आलेली आहे.
हो
तर तुम्ही मला एक आठ दिवस अगोदर फोन केला होता सर.
हो.
फोन करायचं कारण सर?
आपण नवीन असल्यामुळं आपल्याला काही माहिती नव्हती कोथिंबीरची, तर त्याच्यामध्ये काय करावं, कोणतं बियाणं वापरावं, फवारणी कोणती करावं, काय करावं, त्यासाठी तुम्हाला फोन केला होता.
बर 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 मग त्याचा काय फायदा झाला का तुमच्याशी?
तुम्ही औषध सांगितलेली फवारणीत ना?
बर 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 आता सध्याला हे कोथिंबीरचं पीक भरलेले आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता एकाच जागी प्लॉट चांगला आहे म्हणून आपण थांबलेत म्हणून असं काही नाही, चारी बाजूने प्लॉट असंच आहे ना सर?
हो, पूर्ण सेम.
चला चला आता आपण बघू. तर प्लॉट संपूर्ण एक लेवल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी बांधवांनो, जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये बरेच शेतकऱ्यांना अडचणी येत असतात. आता दोन दिवसापासून मी पाहत आहे की व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फोन कॉलच्या माध्यमातून तुम्हाला असं बऱ्यापैकी पिवळापणा दिसत असेल, हे तुम्ही पाहू शकता. इथं असं पानं पिवळसर झालेले आहेत, कडा पण याचे काळसर तुम्हाला निळसर दिसत असतील, पानामध्ये काळुकी पण नाही आणि निस्तेजपणा झालेला आहे. असे बरेच शेतकऱ्यांची शंका आहेत. तर इथं पण तो प्रॉब्लेम झालेला आहे. तर प्लॉटची अवस्था पाहून पाठीमागं कोणत्या औषधांनी वापर केले आहेत त्या चर्चेच्या हिशोबाने यांनी औषधं घेऊन आलेले आहेत. तर मला वाटतं तुम्ही आजच फवारणी करणार आहे तिथं, आजच करायची आहे.
आजच करायची.
फवारणीचा वेळ आहे तरी पण शेतकऱ्याचा मी वेळ घेतो इथं. तरी पण शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही पहिल्यांदा जर कोथिंबीर करणार असाल तर त्या शेतकऱ्यांना नेमकं अडचण काय येते सर? थोडक्यात कळवा.
माहि माहितीच नसते ना काहीच, कोथिंबीर कशी घ्यायची, काय घ्यायची, बियाणं कोणतं वापरायचं.
आता आपलं लातूर जिल्हा म्हटलं तर कोथिंबीर पिकामध्ये बऱ्यापैकी अग्रेसर आहे. बरेच शेतकऱ्यांना माहिती असते की कोथिंबीर कशी करायची, कोणी ना कोणी आपल्याला माहिती देत असतो. परंतु बाहेरचे शेतकरी जर असतील तर त्यांच्यासाठी काय सल्ला असेल तुमचा?
कोथिंबीर शेती ही फायद्याची आहे, त्याला फक्त मार्केट मिळालं पाहिजे, व्यवस्थित मार्केट मिळालं पाहिजे बस.
हम्म, हम्म. हां, अगदी बरोबर बोललात तुम्ही. मग त्याच्यासाठी कोथिंबीर पेरणी कधी करायला पाहिजे तुमच्या अनुभवानुसार?
कोथिंबीर पीक हे असं आहे की बारा महिनेही चालतंय,
त्यांना त्यांचं ऐकून
हम्म, हम्म.
बारा महिने पीक घेता येते.
विचारायचं त्यांनी विचारले
बर बर.
हां.
मग तरी पण जर आपल्याला रेट जर चांगलं घ्यायचं असेल, आता बऱ्यापैकी तुम्ही शेतकऱ्याचा अनुभव ऐकलंच असेल लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचे. आता तुम्ही दोन दिवस अगोदर एक बियाणं आणायसाठी गेलं होतं, तरी पण त्यांच्याकडून काही ना काही तुमच्याशी माहिती मिळालीच असेल बा पेरणी कधी करावी, मग आपल्याला पाणी नियोजन कसं करायला पाहिजे, भाव कधी मिळतील.
आता सुद्धा बरेच लोकांनी विरोध केला होता हे पेरणी करते वेळेस की आंबे मोहर असताना कोथिंबीर येत नाही, कोथिंबीर, तरी पण आपण प्रयत्न करायचे म्हणून बघितले करून गेलो.
हम्म हम्म. बर. आता शेतकरी बांधवांनो, आता बरेच जाग्यामधून सकाळच्या टायमिंगला काल पण दोन दिवस अगोदर बरेचसे फोन आले, सर प्लॉट बरेपैकी पिवळे पडलेले आहेत. आता अक्षरशः आता इथं आम्ही सहा जण आहेत, तुम्हाला दिसतंय का प्लॉट जास्त पिवळेसर झाले म्हणून इथं
कुठं नाही दिसला हो.
असं वाटतंय का तुम्हाला, असं पिवळेपणा वगैरे जास्त झालंय?
थोडाफार आहे, कुठं तर आहे.
नॉर्मल आहे, नॉर्मल.
आहे शेतकरी बांधवांनो पिवळेपणा, परंतु वीस ते तीस टक्के प्रमाणामध्ये आहे.
नॉर्मल
बरेच शेतकऱ्यांचे आज ऐंशी ते नव्वद टक्के प्लॉट जाग्यावरती बसलेले आहेत. मग त्याच्यासाठी काय उपाययोजना करायची असतील, जर याची माहिती जर पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये आमचा व्हॉट्सअप नंबर पण देणार आहे, त्याच्यावरती तुम्ही तुमच्या पिकाचे फोटो पाठवून पण सल्ला घेऊ शकता इथं. सर अजून सांगायसारखं काय नवीन?
नवीन काही नाही.
अच्छा सर, तुमचं नाव सांगा.
बटगिरे प्रदीप.
तुम्ही पण प्रॉपर इथलेच?
हो, सोनवतीचीच.
तुमची शेती कोथिंबीर आहे का तुम्ही काय करतायत?
सध्या कोथिंबीर नाही, गहू हे त्याचं.
गहू आहे. बरं बरं. सर तुमचं नाव?
अमित निटुरे.
प्रॉपर तुम्ही इथलेच?
प्रॉपर.
फवारणी मॅनेजमेंट तुम्ही करतायत?
हो,
ह्याच्या अगोदर फवारणी घेतलं होतं तुम्ही?
घेतलं.
किती दिवस झालं फवारणी घेऊन?
सहा दिवस झाले.
सहा दिवस झाले. नेमकं काय चेंजेस झालं फवारणीमध्ये?
चेंजेस म्हणजे अं, पिवळपणा कमी झाला आणि हिरवं पडलं.
हम्म. हिरवं पडलं.
हो, वाडीमध्ये वाडी वाढ तर होणार झालीच की.
वाडीमध्ये वगैरे काय बदल? बर बर बर, चालते. सर तुमचं नाव?
राम कुटवाडे.
तुम्ही पण इथलेच प्रॉपर?
हो,
अच्छा, म्हणजे तुम्ही एक शेजारी आहेत.
शेजारी. हां,
बरं बरं. काय वाटतंय बघण्यासारखं प्लॉटमध्ये?
चांगला आलाय वाटायला.
हां हां. बरेचसे आता बाहेरचे
त्या पानामुळं थोडं वाटलं संशय.
हम्म, हम्म, हम्म. संदेश द्या की बरेच शेतकरी जर कोथिंबीर जर करणार असेल तर एक तुमचा काय संदेश असेल त्यांच्याशी?
त्यांनी सल्ला घेऊनच, मार्गदर्शन घेऊनच कोथिंबीरीचा फड तयार करावा,
करायला पाहिजे नाही तर.
हम्म.
अन्यथा आपल्या स्वतःच्या मनाने किंवा मार्गदर्शन नसताना हे फळ तयार होणार नाही आणि आपल्याला चांगलं उत्पन्न मिळणार नाही.
बर बर बर. हम्म, हम्म.
जर चांगलं उत्पन्न मिळवायचं असेल तर सल्ला घेऊनच, मार्गदर्शन घेऊनच कोथिंबीरीचा उत्पत्ती करावी.
कोथिंबीर शेती करण्यात यावी. चालते. शेतकरी बंधूंनो, काढून तुम्ही आपल्याला बऱ्यापैकी आपल्या शेतकऱ्यांना पण या यूट्यूबच्या माध्यमातून बरेच शेतकरी व्हिडिओ पाहत असतात, त्यांच्यासाठी एक अतिशय मोलाचा तुम्ही संदेश दिलाय तो.
तर बांधवांनो, तुम्ही पाहू शकतायत आज इथं कोथिंबीरवरती फवारणी चालू आहे. तर बघू शकतायत हे शेतकरी कशा पद्धतीनं एक लेवल फवारणी करत आहेत. चार्जिंगचा फवारा इथं वापर करण्यात आलेला आहे, एस टी पीचा फवारा नाही. म्हणजे असं समजा चार्जिंगचा फवारा वापर करण्याचा एकच हेतू आहे की एक लेवल पाण्याचे थेंब हे पिकावरती पडत असतात आणि फवारणी दमाने दाटवाट होत असते. असं समजा की शंभर टक्के फवारणी इथं लागू होत असते आणि पानावरती अशा संदर्भात बारीक बारीक ठिपके संपूर्ण पानावरती पसरत असतात. म्हणजे असं समजा की शेतकरी बंधूंनो, संपूर्ण औषध जे आहे ते एक एक पानाला एक एक काडीला लागू होण्याचे चान्सेस हे चार्जिंग फवाऱ्यामधून आपल्याला मिळत असतात. आणि फवारणी जास्तीत जास्त ना वाऱ्याच्या साहाय्याने उडून जात नसते. फवारणी हे दमाने आणि सावकाश होत असल्यामुळे इथं चार्जिंग फवारण्याचा वापर करण्यात आलेला आहे. शेतकरी बंधूंनो, अजून एक अतिशय महत्त्वाची मी हे तुमच्याशी माहिती कळवत आहे की बरेच बांधवांनी हे स्टिकरचा वापर हे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शेतकरी करत नसतात. शेतकरी बांधवांनो, उन्हाळी कोथिंबीर जर असेल तर हे पाण्याच्या माध्यमातून बरेचसे पिकामध्ये बाष्पीभवन होत असते. हीटच्या माध्यमातून दिलेले औषध किंवा पाणी जर पिकावरती जर पडलं असेल तर लगेच हे उडून जाण्याचे चान्सेस असतात उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. तर तुम्ही उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बांधवांनो स्टिकरसारख्या योग्य औषधांचा तुम्ही वापर करत चला, जेणेकरून हे पानावरती, पानाच्या खाल्ल्या बाजूनं, काडीवरती, पानाच्या माध्यमातून मुळापर्यंत औषध न्यायचं काम करत असतो. आणि आपण जास्त महागडे औषध घेत असल्यामुळे थोडक्यासाठी आपण खर्च करत नाही, स्टिकरचा वापर करत नाहीत. जर स्टिकरचा जर वापर केला तर असं समजा की शंभर टक्के आपल्या पिकावरती होणारे परिणाम आपल्याला दिसून येत असतात आणि त्याचा आपल्याला वेगळाच तिथं फायदा मिळत असतो. म्हणून स्टिकरचा वापर करणं गरजेचं आहे. कोणत्याही तुम्ही कंपनीचा वापर करा. आणि बांधवांनो, विषय मार्केटिंगचा नाही. गेल्या वर्षी बरेच शेतकऱ्यांना अडचणी आलेल्या आहेत, यावर्षी तशी अडचणी येणार नाही. कारण की शेतकरी बांधवांनो, आपण शेतकऱ्यांना औषधाचे नावे सांगितलं एक आणि दुकानदाराने त्यांच्याशी दिले वेगळे प्रोडक्ट, हे बरेच जागेहून बरेच ठिकाणीहून मला हे तक्रारी आलेले आहेत. तर असं काही प्रॉब्लेम होऊ नये शेतकरी बांधवांनो, कारण की आपला उद्देश आहे की परफेक्टली शेतकऱ्यांना रिझल्ट मिळणं गरजेचं आहे. परंतु आपण सांगतो एक आणि दुकानदार त्यांच्याशी देतो एक, हे बरेचसे अडचणी आले. म्हणून यावर्षी थोडंसं आपण चेंजेस केलं आहे. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला त्याची पण माहिती परफेक्टली जर हवं आहे तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर करत चला. आम्ही त्याची पण माहिती त्याच्यावरती इथून पुढे देत जाणार.